Kolhapur शहरातील बागा, जलतरण तलाव आणि शाहू खासबाग कुस्ती मैदानासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च केल्याचं सांगितलं जातंय, पण तरीही त्यांची दुरावस्था का, अशी विचारणा Kolhapur शहर कृती समितीनं केली आहे. 92 लाख रुपये खर्चून शाहू खासबाग कुस्ती मैदानात जम्पिंग लॉन लावलं होतं, ते जागेवर तरी आहे का, असा प्रश्न उपस्थित करून महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरण्यात आलं. Kolhapur शहरातील उद्यानांच्या आधुनिकीकरण आणि नूतनीकरणासाठी राज्य शासनानं कोट्यावधी रुपयांचा निधी दिला. कागदोपत्री खर्च दाखवला, पण प्रत्यक्षात शहरातील उद्यानं उजाड बनली आहेत. महापालिकेची किती उद्यानं सुस्थितीत आहेत, त्यासाठी किती निधी खर्च झाला हे अधिकाऱ्यांनी जागेवर येऊन दाखवून द्यावं, अशी मागणी Kolhapur शहर कृती समितीनं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे केली आहे. तसंच शहरातील जलतरण तलावासाठी लाखो रुपयांचा खर्च केला, पण त्यापैकी किती जलतरण तलाव नागरिकांच्या वापरात आहेत याची माहिती द्यावी, असंही या निवेदनात म्हटलं आहे. शाहू खासबाग कुस्ती मैदानात 7 वर्षांपूर्वी 92 लाख रुपये खर्चून जम्पिंग लॉन लावलं होतं, पण ते गायब आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी सुरू असून महापालिकेतील भ्रष्टाचाराला सीमा नाहीत, असा आरोप रमेश पोवार यांनी केला. दानशूर व्यक्ती आणि संस्थांच्या मदतीनं खासबाग कुस्ती मैदानात देशी हिरवळ तयार करण्याबाबत पत्र दिलं होतं, पण कमिशन हडप करण्यासाठी त्या प्रस्तावाला केराची टोपली दाखवून शासकीय निधीची उधळपट्टी केली. केशवराव भोसले नाट्यगृह आणि कुस्ती मैदान व्यासपीठ जळीत दुर्घटनेनंतर शासनानं 25 कोटीपेक्षा अधिक रुपयांचा निधी दिला, पण कुस्ती मैदानाची दुरावस्था असल्यानं पैलवानांची गैरसोय होतीये. महापालिका प्रशासनानं शहरातील उद्यानं, जलतरण तलाव आणि कुस्ती मैदानाच्या दुरावस्थेबाबत उत्तर द्यावं, अशी मागणी कृती समितीनं केली. यावेळी चंद्रकांत सूर्यवंशी, दिलीप देसाई, बाबा इंदुलकर, महादेव जाधव, अमृत शिंदे, सुनीता पाटील, शशिकला सुगंधी, महेश जाधव, सदानंद सुर्वे उपस्थित होते.